36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अकोला जिरेमाळी समाज बहुउद्देशीय मंडळ अकोला या सामाजिक संस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते संत सावतामाळी, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राजा सागर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. या कौतुक सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर कैलास नागुलकर, उद्घाटक म्हणून ज्ञानदेवराव चवाळे, प्रमुख पाहुणे शिवाजीराव नांदगावकर, गजानन डाफे, प्रकाशराव मारोटकर, संस्थेचे अध्यक्ष मधुकरराव कोळसे, अरुण पुंड, विष्णू लाड, महादेवराव नागुलकर, प्रकाशराव सुरडकर आदी पदाधिकारी, संस्थेचे सदस्य उपस्थित होते. हा कार्यक्रम गुरुकृपा मंगल कार्यालय, संत तुकाराम चौक येथे पार पडलाय. या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर आपले विचार मांडण्यासाठी आले होते. सत्कार समारंभ एकूण 43 विद्यार्थी, इयत्ता 10वी आणि 12वी गुणवंत 9 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सोबतच संत गाडगेबाबा विद्यापीठामधून 9वी मेरिट आल्यानंतर कुमारी विशाखा चंद्रकुमार घोडे यांचा सत्कार करण्यात आलाय. कांचन नागुलकर MBBSला रशिया येथे निवड झाल्याबद्दल तिचा सुद्धा सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमात कुमारी हर्षदा प्रमोद चवाळे या चिमुकलीच्या स्वागत गीतानं सर्व मंडळी भारावून गेले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गंगाधर गावंडे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अरुण पुंडे यांनी केले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रवी खिराडे, अकोला.